कॅमेरा पस
चंद्रकांत जगताप.
माजी सरपंच पिंपरी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस अमित साठी आलेला आहे.
जगताप कडे चिठ्ठ्या होते का? चंद्रकांत जगताप आपण आखाड्यात या.
आणि कुस्ती लागते रोहित निटवे या नात्या पुत्याचं नाव चौमुखी करणारा पोरगा आणि त्याच्यावर लढणारा संग्राम सोलनकर टेंभुर्णी अशी कुस्ती लागते. मान्यवर पाहुणे आलेले, कुस्तीला प्रारंभ होतोय. वकील साहेब आखाड्यात आलेले, पलंगी वस्ताद आखाड्यात आलेले आहेत. कुस्तीला प्रारंभ होतोय. हरी पवार गारकुले विरुद्ध पवन रुपनवर कुस्तीला प्रारंभ. या कुस्ती मैदानसाठी मोहन बनसोडे सर यांच्याकडून अमित सोळसाठी बक्षीस आलेला आहे.
ट्रॅक्टर मागे घ्या. स्वराज ट्रॅक्टर जागेवर तिथून हलवा.
सतीश सपकाळ यांच्याकडून अमित सोळसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. 300 रुपयाचं. अमित बक्षीस घेऊन जा. सौरभ शिंगाडे, माझ्याकडे तुझं बक्षीस आहे, बक्षीस घेऊन जा.
स्वराज ट्रॅक्टर कोणाचा आहे ते ट्रॅक्टर काढा जरा, ट्रॅक्टर मागे घ्या. नगरपंचायतवाले ट्रॅक्टर मागे घ्या, गाड्या यायला तयार नाही तिथून, गाड्या बाहेर निघू द्या.
झोळी डबाल उप महाराष्ट्र केसरी युवराज रुपनवरचा पट्टा आणि त्यांचा पुतण्या विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. शाबास हो.
जब्बार शेठ मुलानी बापू सडक आतमध्ये या, कुस्ती लावा या. जब्बार शेठ मुलानी
बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा माळशिरस विजय.
वैभव चोळ आपण कुस्ती लावा आत या.
कुस्ती लागते सार्थक नरोटे सदाशिवनगर, अजय पवार माळशिरस. हे पहा मैदान पैलवान आले, कुस्त्या जरा झरझर लावून घ्या. अभिजित बोल. विशाल रुपनवर म्हसवड विरुद्ध सचिन जरा शेवणे तलीमा क्लोज. जरा दोन कुस्त्या सोडा, दोन कुस्त्या सोडा आतमध्ये.
या इकडे. कुस्त्या लावणार कोण सर इकडे या.
नागेश भाऊ कुस्ती घ्या. निखिल पैलवान कुस्त्या सोडा. अधिकार सुमित गोसावी. चला
जय श्रीराम.
मोहम्मद काजी, विठ्ठल तात्या अर्जुन, सुधाकर बापू, वामन काका, अशोक पलंगे, सुभाष भान, बबन अर्जुन, सतीश शिंगोले आणि देवदास काळे.
एक मिनिट.
आता ह्या पंचांनी ते पूर्वीचे पंच आपण खाली उतरा.
ओके. संग्राम शेडगे नातेपुते, आकाश पैलवान हात वरती कर माळशिरसचा. अशी कुस्ती लागलेली. ओ खांडेकर विजय झाला. विशाल खांडेकर त्याचं नाव, सॉरी विशाल रुपनवर विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. आणि हांडे पैलवान, सोळ पैलवान आपलं बक्षीस घेऊन जावा.
अजय बापू पांडे आपण कुस्ती लावाया इकडे.
कुस्ती आतमध्ये सोडा. एक शंकर काळे वस्ताद, नागेश भाऊ कुस्ती घ्या की.
शबाश शबाश लावा.
बापू इकडे या, कुस्ती लावाया इकडे.
वैभव सोळ यांच्याकडून अमितला 500 रुपयाचे बक्षीस. रोहित शेटे यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस.
अजय बापू आपण आतमध्ये या कुस्ती लावायला, आपल्या आपल्या कुस्ती लावायची.
दादांकडून रुपनवरला 100.
प्रकाश बनकर एक नंबरच्या पैलवान आतमध्ये येऊन जावा. प्रकाश बनकर एक नंबरच्या पैलवान आतमध्ये येऊन जावा. कुस्ती लवकर चालू या.
चार चार कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे.
नातेपुते नगरपंचायती शिवसाहेब माननीय खांडेकर साहेब उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि रोहित निटवे विजयी झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. शबास. नंबर 1 ला लढणारा पैलवान प्रकाश बनकर आखाड्यात येतो.